आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अजीर्ण या अतिशय महत्त्वाच्या टॉपिकवरती बोलणार आहोत. अजीर्ण म्हणजेच काय, तर अर्धवट पचून पोटात राहिलेलं अन्न. अगदी लहान बाळांपासून ते वयोवृद्धांपर्यंत प्रत्येकालाच हा अजीर्णाचा त्रास कधी ना कधी झालेला असतो. बाळ जन्मल्यानंतर त्याला सगळ्यात आधी कोणता त्रास होतो तर तो अजीर्णाचा असतो. भलेही ते बाळ फक्त दुधावरती असेल, मग ते दूध व्यवस्थित न पचून पोट गच्च होणं, पोटामध्ये gases होणं, ते gases व्यवस्थित पास न होणं, त्याच्यामुळे पोट दुखणं, पोट व्यवस्थित साफ न होणं असल्या तक्रारी निर्माण होतात. त्याच्यामुळे हे अजीर्ण होण्याची कारणं काय काय आहेत, अजीर्ण झाल्यानंतर आपल्या शरीरामध्ये कोणकोणती लक्षणं दिसतात, अजीर्णाचे प्रकार कोणते आहेत आणि अजीर्ण झाल्यानंतर करायचे साधे सोपे घरगुती उपाय. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त 3 घरगुती उपाय सांगणार आहेत. हे असे उपाय आहेत की तुम्ही घरी उपलब्ध असणाऱ्या गोष्टींमध्ये ह्या अजीर्णाची ट्रीटमेंट घरच्या घरी करू शकता. लहान बाळांना अजीर्ण झाल्यानंतर कोणता उपाय करायचा तेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी Dr. Pranita, Shri Vishwambhar आयुर्वेदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बाजूला घंटीचं बटन आहे ते देखील दाबा की ज्याच्यामुळे मी नवनवीन व्हिडिओज अपलोड केले की तुम्हाला पटकन समजेल. आणि हेच व्हिडिओ जर तुम्हाला हिंदीमध्ये पाहायचे असतील तर Shree Vishwambhar Ayurveda हिंदी या चॅनलला नक्कीच भेट द्या. अन्न न पचण्याची कारणं आपण सगळ्यात आधी बघूयात, कारण कोणताही त्रास होत असेल तर त्याचं कारण शोधून ते आधी बंद केलं पाहिजे, तिथेच तुमचा त्रास बऱ्यापैकी कमी होतो. फक्त जास्त खाल्ल्यामुळेच अजीर्ण होतं असं नाही, तर भूक लागलेली असतानाही न खाणं किंवा कमी प्रमाणामध्ये खाणं किंवा योग्य प्रमाणामध्ये खाऊन पाणी भरपूर प्रमाणात पिलात तर त्या पाण्याचं देखील अजीर्ण होतं. त्यानंतर मनाला न आवडणारं खाणं, पचायला जड असे पदार्थ खाणं किंवा शरीरामध्ये दाह निर्माण करणारे म्हणजेच अतिशय तिखट, तेलकट, मसालेदार, आंबट, आंबवलेले असे पदार्थ खाणं. त्यानंतर कच्चे, अतिशय कोरडे, अतिशय ओले, अतिशय थंड, अशुद्ध म्हणजेच अस्वच्छ ठिकाणी अस्वच्छ पद्धतीने बनवलेले अन्न खाणं. त्यानंतर राग, दुःख यासारख्या भावना मनामध्ये असताना, मन प्रसन्न नसताना खाणं. त्यानंतर जागरण करणं, सतत काहीतरी दुखत राहणं, चांगलं चावून चावून न खाता घाईघाईने खाणं. तर अशी अन्न न पचण्याची भरपूर कारणं आहे. तुम्हाला अन्न व्यवस्थित का पचलं जात नाही ते शोधून ते कारण सगळ्यात आधी बंद करा, तिथेच तुमचा त्रास बऱ्यापैकी कमी होईल.
अन्न न पचल्यानंतर आपल्या शरीरामध्ये लक्षणं काय काय दिसतात की ज्याच्यामुळे अजीर्ण झाले हे आपण ओळखू शकतो. तर वात, पित्त आणि कफ हे तीनही दोष प्रत्येकाच्या शरीरामध्ये कमी जास्त प्रमाणात असतातच. त्याच्यामुळे कफ वाढवणारा आहार विहार जर आपण केला, कफ वाढवणारे पदार्थ जर आपण खाल्ले तर त्याच्यामुळे आमाजीर्ण होतं, ज्याच्यामुळे अंग जड वाटणं, तोंडाला पाणी सुटणं, गालावर किंवा डोळ्यांच्या बाजूला किंचित सूज येणं, खाल्लेल्या अन्नाच्या वासाच्या ढेकरा येणं, पोट जडजड वाटणं, सुस्ती येणं अशा प्रकारची लक्षणं दिसतात. आणि हे आमाजीर्ण झाल्यानंतर लंघन करणं म्हणजेच कडकडीत उपवास करणं, म्हणजेच चांगली कडकडून भूक लागेपर्यंत काहीही न खाणं ही सर्वात बेस्ट ट्रीटमेंट सांगितलेली आहे. जर पित्त वाढवणारा आहार विहार तुम्ही केला, पित्त वाढवणारे पदार्थ जर तुम्ही खाल्ले तर त्याच्यामुळे विदग्धाजीर्ण होतं आणि हे विदग्धाजीर्ण झाल्यानंतर चक्कर येणं, तहान जास्त प्रमाणामध्ये लागणं, त्यानंतर डोकं दुखणं, अंगाची आगाग होणं, घशाशी आंबट पाणी येणं, आंबट किंवा करपट ढेकरा येणं, घाम जास्त प्रमाणात येणं अशी लक्षणं दिसतात. आणि हे विदग्धाजीर्ण झाल्यानंतर वमन ही सर्वात बेस्ट ट्रीटमेंट सांगितलेली आहे. हे वमन नक्की आहे काय हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर या विषयावरती स्वतंत्र व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही पाहू शकता. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिसरा जो अजीर्णाचा प्रकार आहे ज्याच्यामध्ये वात वाढवणारा आहार विहार जर तुम्ही केला तर त्याच्यामुळे विष्टब्धाजीर्ण होतं आणि हे विष्टब्धाजीर्ण झाल्यानंतर पोट फुगणं, पोट गच्च गच्च वाटणं, gases व्यवस्थित पास न होणं, त्याच्यामुळे पोट दुखणं, हातपाय अंग अवयव दुखणं, संडासला न होणं अशा प्रकारची लक्षणं दिसतात. आणि हे विष्टब्धाजीर्ण झाल्यानंतर स्वेदन म्हणजेच औषधी वाफ घेणं ही सर्वात बेस्ट ट्रीटमेंट सांगितलेली आहे. तर आता या सांगितलेल्या लक्षणांवरून अजीर्णाचा कोणता प्रकार तुम्हाला आहे हे तुमच्या नक्कीच लक्षात येईल. पण या दोषांनुसार कधी कधी या लक्षणांचं कॉम्बिनेशन देखील दिसून येतं किंवा या व्यतिरिक्त इतर काही लक्षणं देखील तुमच्यामध्ये दिसू शकतात. त्याच्यामुळे योग्य परीक्षण केल्यानंतर अजीर्णाचा कोणता प्रकार आहे हे वैद्य तुम्हाला सांगतीलच. अजीर्णासाठी साधे सोपे घरगुती उपाय काय करायचे ते आता आपण बघूयात. मोठ्या व्यक्तींना जर अपचन अजीर्णाचा त्रास होऊन अजीर्णाची इतर लक्षणं दिसत असतील तर पाव चमचा ओवा चावून चावून खा आणि वरून गरम पाणी प्या, याच्यामुळे अजीर्णाचा सर्व त्रास कमी होईल. काही खाल्ल्यानंतर जर तुम्हाला अजीर्णाचा त्रास होत असेल तर खाल्ल्यानंतर साधारण 15-20 मिनिटांनंतर तुम्ही हा प्रयोग करू शकता किंवा काही खाण्याच्या आधी हा अजीर्णाचा त्रास तुम्हाला होत असेल तर खाण्याआधी देखील तुम्ही हा प्रयोग करू शकता. ओव्याबद्दल जर संपूर्ण माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर या विषयावरती स्वतंत्र व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही पाहू शकता. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लहान बाळांना जर अजीर्णाचा त्रास होत असेल तर आईने ओवा चावून चावून खाऊन त्याची फुंकर लहान बाळाच्या तोंडामध्ये मारायची आहे. लहान बाळांच्या बाबतीत हा प्रयोग तुम्ही दररोज देखील करू शकता, कारण हे लहान बाळाच्या पोटाच्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर ठरतं.
दुसरा अजीर्णासाठीचा अतिशय महत्त्वाचा उपाय आहे, ज्यात पाव चमचा आल्याचा रस, पाव चमचा लिंबाचा रस आणि 2 चिमूट सैंधव मीठ घालून हा रस तुम्हाला घ्यायचा आहे. आले उत्कृष्ट पचन करणारे आहेच, पण त्याबरोबर लिंबाबद्दल संपूर्ण माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर या विषयावरती स्वतंत्र व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही पाहू शकता. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अजीर्णाचा त्रास होऊन जर तुम्हाला वारंवार ढेकरा येत असतील तर शेवग्याची पानं स्वच्छ धुवून शेवग्याच्या पानांचा रस 1 ते 2 चमचा, त्याच्यामध्ये भाजलेला हिंग 1 ते 2 चिमूट घालून तो रस तुम्हाला प्यायचा आहे. याच्याने अजीर्णाचा त्रास कमी होऊन ढेकर येणं सुद्धा बंद होईल. तर अजीर्णासाठी अतिशय साधे सोपे घरी करता येण्यासारखे उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले. ज्यांना अजीर्णाचा त्रास आहे त्यांनी या व्हिडिओमध्ये सांगितलेले उपाय करून बघा आणि परिणाम मला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत माहिती उपयुक्त वाटल्यास, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा की ज्यामुळे गरजू व्यक्तींना या व्हिडिओतील माहितीचा नक्कीच फायदा होईल. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका की ज्यामुळे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. धन्यवाद.